जलसंधारण विभागाची गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार शेतकऱ्यांच्या हिताची योजना. उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी. भारतीय जैन संघटना महाराष्ट्र गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेसाठी सज्ज. मेहकर तहसील अंतर्गत आज मृद जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार नाला खोलीकरण, नाला सरळीकरण बीजेएस मेहकर शाखेच्या वतीनं आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या प्रसंगी मेहकर तहसीलचे उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, तहसीलदार निलेश मडके, नायब तहसीलदार अजय पिंपरकर व बीडीओ संदीप मेटांगळे यांच्या प्रमुख उपस्थित आयोजित करण्यात आली. तर बीजेएसचे विनोदजी सुराणा, जिल्हा प्रमुख कीर्तिकुमार वायकोस, पश्चिम विभाग अध्यक्ष मंगलचंद कोठारी, जिल्हा अध्यक्ष नवलचंदजी दुगड हे प्रमुख उपस्थितीमध्ये होते. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक निलेश नाहटा यांनी केलं, तर कार्यक्रमाची विस्तृत माहिती सर्वेश्वर चौके, बीजेएस जिल्हा समन्वयक यांनी दिली. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी मेहकर तहसील रवींद्र जोगी म्हणाले, जे कर्मचारी अधिकारी या योजनेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करतील त्यांचा महसूल विभागातर्फे सत्कार करण्यात येईल. सर्व शेतकऱ्यांपर्यंत या योजनेची माहिती द्या, असे तहसीलदार निलेश मडके यांनी आवाहन केलं. यावेळी बैठकीला उपस्थित तालुक्यातील सर्व सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, कर्मचाऱ्यांना आवाहन केले की तालुक्यातील सर्व धरणातील गाळ काढून शेतकऱ्यांपर्यंत कसा पोहोचेल आणि त्यांना गाळ घेऊन जाण्याकरिता माहिती द्यावी. बीजेएसच्या वतीनं आज सर्व उपस्थित अधिकाऱ्यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच कार्यक्रमाकरिता महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते व बीजेएचे मेहकर शाखेचे दिलीप गोठी, देवेंद्र मुनोत, प्रदीप रुगुवाल, रवी मुनोत, आशिष चोपडा, दिलीप मुनोत आदी जण उपस्थित होते. तर विशेष सहकार्य प्रवीण कायंदे, सुहाना स्पायसेस यांचे लाभले. सुपरफास्ट न्यूज बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता निलेश नाहटा, मेहकर.